वैजापूर तालुक्यात सर्वच मंडळात सत्तावीस व अठ्ठावीस तारखेला अतिवृष्टी झाली. यामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान अनेक नद्यांना पूर देखील आला, ज्यामध्ये अनेक नागरिकांना स्थलांतरित व्हावे लागले. याबाबत वैजापूर तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी, तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार नुकसान भरपाई मिळावी, ज्यांच्या जमिनी खडून गेल्या त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, पुरामुळे स्थलांतरित कुटुंबियांना दहा हजार अनुग्रह अनुदान तात्काळ देण्यात यावे, अशा मागण्या करण्यात आल्या.
हा.
तुम्ही निवेदन दिले प्रशासनाला, काय मागणी केली?
वैजापूर तालुक्यामध्ये मागील पंधरा ते वीस दिवसापासून जो सततचा पाऊस आणि त्यामध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला जो अतिवृष्टीची नोंद झाली, सरकारी एन डी आर एफच्या नियमानुसार पासष्ट मिलीमीटर पाहिजे, पण वैजापूर तालुक्याचे सर्वच मंडळ पासष्टच्या टिबल म्हणजे जवळपास एकशे ऐंशी मिलीमीटर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. तर शेतकरी संघटना वैजापूरच्या वतीने आम्ही प्रशासनाला लेखी निवेदन देत आहोत की या सततच्या पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळं जे नुकसान झालेलं आहे त्या सर्व शेतकऱ्यांना विना पंचनामा सरसगट हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत करण्यात यावी. त्याचबरोबर ओढ्याला नदीचं स्वरूप आलं होतं, नदीनं त्या सागराचा असा रुद्ररूप घेतला होता. नदी आणि ओढ्याच्या खेटून ज्या जमिनी वाहून गेलेल्या आहे त्यांचे वेगळे पंचनामे करून त्या लेवलिंगसाठी एक लाख रुपये प्रति हेक्टरी देण्यात यावी अशी आम्ही शेतकरी संघटनेतर्फे मागणी करत आहोत. त्याचबरोबर घराची पडझड झालेली आहे, विहिरीची पडझड झालेली आहे, त्याला कुठल्या तरी सरकारी योजनेतून तत्काळ घरकुल आणि विहिरीसाठी प्रशासनाने विहिरी घरकुलं उपलब्ध करून द्यावे. त्याचबरोबर जे पूर आला ओढ्याचा असेल किंवा पिकाचं नुकसान, त्यामध्ये चारा पिकं पण पूर्ण बाधित झालेले, मकाचा चारा असेल, मुरघास असेल, घास असेल, हे सर्व सगळं सडून गेलेलं आहे. त्या जनावराला अतिशय चाऱ्याची अत्यंत लगेच आवश्यकता आहे, प्रशासनाने चाऱ्याची सुद्धा उपलब्धता करून द्यावी. त्याचबरोबर स वैजापूर तालुक्याच्या काही भागामध्ये गोदावरी नदीच्या पुरामुळे सुद्धा काही भाग बाधित झालेला आहे. तर गोदावरी नदीमध्ये जो पूर आला त्यामध्ये जे स्थलांतरित लोक आहे, जे बाधित लोक आहे, त्यांना हेक्टरी प्रति कुटुंब दहा हजार रुपये आणि पंचवीस किलो गहू, पंचवीस किलो तांदूळ जे सानुग्रह अनुदान इंग्रजाच्या काळापासून देण्यात आलं, परंतु आपल्या तालुक्यात आजपर्यंत ते मिळालेलं नाही. आम्ही तहसील प्रशासनाला विनंती करतो, सानुग्रह अनुदान हा त्यांचा हक्क आहे. जनावराला चारा, माणसाला आता खाण्यापिण्याची व्यवस्था, आता सुद्धा पावसाचा कहर चालूच आहे, त्याच्यामुळं जनावरांची अतिशय हाल होत आहे. आणि त्याचबरोबर पूर परिस्थिती ज्यावेळेस निघून जाते त्याच्यानंतर जे रोग बळावतात वातावरण दूषितमुळं, सडलेले जे गबाळ आहे नदीच्या कडाला, तिथं आरोग्य विभागाने आरोग्य सुविधा सगळ्या उपलब्ध करून द्याव्या. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथं आज पिण्याचे पाणी नाही, लाईटचे सर्व खांब पडलेले, अतिशय संकटामध्ये शेतकरी. आज ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्याची सुद्धा तीन तीन दिवसापासून सोय नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर परिस्थितीचा वैजापूर तहसीलला दोन हजार सहा पासून आता हा चौथा पाचवा पूर आहे, परंतु यांच्याकडे स्थलांतरित लोकांची यादी नाही, त्यांना सनु सानुग्रह अनुदान नाही, त्यांची कुठं राहायची व्यवस्था केलेली नाही, ते कोणी नातलगाकडं कोणी मित्राकडं, बिचारे शासन नुसतं बघायची भूमिका घेत आहे. तर आमचं सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे शेतकरी संघटना वैजापूरच्या वतीने की शेतकऱ्यांना तात्काळ मदत उपलब्ध करून द्यावी, सणासुदीच्या काळात त्यांच्या जनावरांचा चारा. आणि हे जर सरकार अशीच बघण्याची भूमिका घेत असेल तर पुढील दिशा शेतकरी संघटना वैजापूर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. होता तर जो याच्या आधीचे विमा ट्रिगर होते, तर सरकारने कोणाचीही मागणी नसताना विम्याचे जे आपत्कालीन परिस्थितीमध्ये जे चार जे शेतकऱ्याला महत्त्वाचे होते ट्रिगर, ज्याला नियमावली म्हणतो, त्याच्यात बदल केलेला आहे. आता विमा कंपनीकडे तक्रार करता येत नाही, तर हे जे आता बदललेले ट्रिगर कॅन्सल करून पूर्वीचेच ट्रिगर लावून शेतकऱ्याला शंभर टक्के विमा नुकसानीचे प मदत मिळावी या सर्व मागण्या. आणि येणाऱ्या काळामध्ये जर हे प्रशासन असंच थंड झोपेल राहिलं, शेतकऱ्याला मदत केली नाही, तर शंभर टक्के वैजापूर शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान.